नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आणि आयुष्य एकदाच मिळतं, सो एन्जॉय एव्हरी मोमेंट. तर चला, रात्री काल 1:30-2 तरी वाजले होते. तर रात्री काही गाडीतून बाजार वगैरे सामान वगैरे काढलेलं नाही आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून श्रीषाला स्कूलला पाठवले, पहिल्यांदा आवरून तिचं वगैरे टिफिन वगैरे करून, आणि नंतर मग म्हटलं की फत्तूही होतीच अजून, म्हटलं की नंतर साहित्य वगैरे लावता येईल. मग ती स्कूलला गेल्यावरती मग आम्ही सगळं साहित्य वर घेऊन आले. आल्यावरती हे पार्सल ऑलरेडी आलेलं होतं, सो म्हटलं की त्याचं अनबॉक्सिंगही करू आणि नंतर बघू म्हटलं की व्यवस्थित आहे की वगैरे, नंतर परत रिटर्नही करावं लागेल म्हणून, तर ते चेक करत होते. कॅन्सल करा रिकामं हे बघा, हे फॉल्ट, हे बघा, हे करा रिटर्न. I think आजचा शेड्यूल ना जरा खूपच बिझी आहे असं वाटत आहे. तर दुपारचं जेवण झालं, फत्तूला सोडून आले रूमवरती, तर ती निघाली आणि नंतर संध्याकाळी मंगळागौर होती काकूंच्या घरी, सो इन्व्हाइट केलेलं होतं सगळ्यांना. तर त्यामुळे म्हटलं की ते आवरले, परत स्वयंपाक वगैरे करून मगच मी इथं मंगळागौरला आले, कारण परत इथून आपल्याला रात्री थोडंसं लेट होणार होतं जाण्यासाठी.
नाचता नाचता पळता पळता दिसला त्याला हापसा. हापशाला गेला पाणी पियाला, पाणी पिऊन आनंदी झाला, उड्या मारून नाचू लागला. कसा? खूप सुंदर. पाटबाई पाट चंदनाचा पाट, पतिदेव बघतात माडीवर वाट. पाटबाई पाट चंदनाचा पाट, पतिदेव बघतात माडीवर वाट. नवरा बोलवतोय, नवरा बोलवतोय. वल्लवरे नखवा हो वल्लवरे रामा, वल्लवरे नखवा हो वल्लवरे. सासूर वाशिण धुणाधू शिण धुणाधू, जिजावांचं धुणं कसं आणि नंदेचं धुणं कसं? धुणं.
सासूरवाशीण धुणं धु धु बाई धु धुणं धु सासूरवाशीण धुणं धु. आणि मैत्रिणींनो, नवरोबाचं धुणं कसं? धु बाई धु धु बाई धु धु बाई धु धु बाई धु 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 धु. अगं बास.
छान मंगळागौरी झाली आणि फोटो तर ऑब्व्हियसली होणारच. असं छानपैकी काकूंसोबतही आम्ही फोटो काढला आणि नंतर निघालो. आणि श्रीषाचं नाट्यछटाची स्पर्धा होती, सो तेही आम्हाला अभ्यास तिचं प्रॅक्टिस करून घ्यायचं होतं. सो ते प्रॅक्टिस करून घेत होते. पण ॲक्च्युली खरंच ना मुलांना काहीतरी शिकवणं खरंच खूप टफ आहे. त्यांच्या कलेनं आपल्याला त्यांना शिकवावं लागतं, त्यांचं मूड बघून. तर लगेच श्रीषाचं सुरू, आई तू पण नाटक छान करते हां, तू पण पार्टिसिपेट हो ना, असं तिचं चालू होतं. तर ॲक्च्युली त्यांना शिकवत शिकवत आपणही कधी ड्रामेबाज होऊन जातो ना, खरंच आपल्यालाही समजत नाही.
The next day, the next day, the next.
चला तर आजचा खूप वेळ सकाळपासून गेलेला आहे, काही व्हिडिओ वगैरे काहीच घ्यायला वेळ मिळालेला नाही आहे. मग म्हटलं आता ब्रेकफास्ट करत करत तुमच्याशी बोलू आणि आजचा दिवसही आपण कसा घालवायचा आहे किंवा काय काय होणार आहे हे बघू. तर श्रीषालाही स्कूलला गेली, साहेबही गेलो ऑफिसला. आणि आता आहे आज आहे साहेबांचा birthday. सो छानसा एक गिफ्ट घ्यायचा आहे, सरप्राईज आहे. ते स्टे कंटिन्यू, व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला तेही समजेल, आपल्यालाही तिथं जायचं आहे. तर स्टे कंटिन्यू. चला cake ही बेक करून ठेवलेला आहे. तर आल्यावरती आपण ते आयसिंग वगैरे करू त्याचं. तर ते म्हटलं वेळ नको, परत येऊन आणि परत श्रीषाला आपल्याला आणायला जायचं आहे. सो त्या वेळेत पटकन कवर करू. चला तर मग बाय. कॅमेरा फेसपेक्षा ना की असंच व्हॉइस रेकॉर्डिंग करणं खरंच जरा सोपं वाटतं. चला तर मग तयार होऊन निघाले मी आणि समजेलच तुम्हाला. गणपती बाप्पा मोरया. प्रत्येक वेळाने नवऱ्यानेच गिफ्ट देणं खरंच असं काही नाही आहे. माझ्याही सेविंगमधनं मी असे विचार केला की त्यांना काहीतरी असं gold gift करू पहिल्यांदाच, आणि हे मी पहिल्यांदाच करत आहे. 288 labour charges. आत्ताची रेट काय आहे? 7210.
72,000.
GST लागलं मला 2000 का? ओके. आणि ग्रॉस अमाऊंट इथे 72. ओके, 74. ओके, ठीक आहे.
नाईक ना?
नाईक नाईक. काकूला सोबत घेऊन गेले, कारण अशा काही गोष्टी घेताना मी मोठ्यांनाच प्रेफर करते घेऊन जाणं. आणि ही आपलं गिफ्ट आहे, आता त्यांना हवं ते त्यामध्ये काहीही करून घेऊ शकतात, त्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तिथून आले, श्रीषालाही घेऊन आले रिटर्न.
केला आणि कमी अभ्यास केले.
आज का म्हणून केस असे झाली का? का झोप आली?
हेच ते आपलं birthday gift. तर ॲक्च्युली विचार केला की cake चं क्रमकोटिंग करून वगैरे ठेवलेलं होतं, फायनल आपल्याला अजून करायचं होतं. सो म्हटलं की आपण अंगठीना आतमध्येच ठेवून देऊ आणि नंतर ना की अशा साईजनं मी प्लास्टिक तसंच अवॉइड केलं ठेवण्यासाठी, त्यामुळे एका स्टीलच्या डब्यामध्येच ठेवून दिले आणि सेम साईजनं कट करून घेतले. आणि ज्यावेळेला ते कट करतील त्यावेळेला त्यांना समजेल की बाबा काहीतरी सरप्राईज गिफ्ट आहे असं वगैरे, कारण त्यांना काहीच आयडिया नव्हती की मी काही गिफ्ट देईन वगैरे असं. कारण खूप वेळा असं शर्ट वगैरे मी गिफ्ट केलं, पण त्यांची चॉईस जराशी वेगळीच आहे, त्यामुळे म्हटलं की आवडेल की नाही माहीत नाही आहे. ब्रेसलेट वगैरे विचार केला होता, बट नाही आवडलं तर परत काय करायचं. मग आपलं असंच एक तोळेचं वळं दिलं की त्यामध्ये त्यांना काय करायचं असेल तर ते करून घेतील. तर प्राजक्ता आणि प्रशांत येणारच होते, पण त्यांना लेट होणार होतं येण्यासाठी. मग परत प्रशांतचा कॉल वगैरे सुरू होते म्हणून <clears throat> परत मग त्यांनी विचार केले आणि परत कॉल आला त्यांचा की लवकरच येतो आहे आम्ही म्हणून. मग म्हटलं की साहेबांचे आपले फ्रेंड्स पण येणार होते, म्हणून म्हटलं की सगळ्यांना झटपट अशी मिसळ मस्तपैकी करू, कारण माहीत नाही सगळ्यांना माझ्या हातची मिसळ खरंच खूप आवडते सगळ्यांना आणि एनी टाईम कधीही द्या त्यांना मिसळ खरंच खातील. तर ह्याची ॲक्च्युली व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच आणि खूप वेळा केलेले आहे हे मी आणि झटपट ही होईत ही रेसिपी आपली, त्यामुळे नक्की एकदा करून बघा. तेल सुटूसपर्यंत ह्याला छान अशी परतून घ्या, मीठ घाला, त्यामध्ये चटणी, मीठ, तिखट, थोडंसं बेसन, गरम मसाला थोडंसं घाला आणि छान असं परतून घ्या. त्यानंतर मटकी घाला, पाणी घाला आणि डिटेल रेसिपी आहे आपल्या चॅनेलवरती आणि त्याची लिंक मी देईनच नक्की. चला तर अशा पद्धतीनं आपली मिसळ ही तयार झालेली आहे आणि कुकरला आपल्याला भातही लावलेला होता आणि मस्त अशी मटकी ही भाजून घेतली मी, थोडीशी शॅलो फ्राय करून घेतली, थोडीशी हळद घालून आणि आपलं फायनल डेकोर राहिलेलं होतं, सो फायनल डेकोरेशनही केलं मी cake चं. आणि संध्याकाळी सगळे येणार होते आणि आमच्या बिल्डिंगमधले म्हणजेच आमच्या फ्लोअरचे सगळ्यांचं birthday एकत्र सेलिब्रेट होतच असतं प्रत्येक वेळेला. सो म्हणून म्हटलं की चला आपण सगळे आलो.
केलंय हा असं काढून फ्रीजरला ठेव.
हे कशाचं आहे? राजस्थानी हेच काय?
हा पाण्याचं हा आचार.
हे काय आईस्क्रीम आणलंस?
ओळख बघू कोण आलंय.
हां
ओळख बघू. उघडू का डोळा?
हां वन ए किती किती नाव आहे
एक हात खाली आहे, हात खाली घे की. हा, एक, दोन, तीन.
अहो सोडा किती इरिटेट झाला. समजायला पाहिजे मी काय काय आणलंय ना बघच आता. आता कशी आली, आता कशी आली, हा आता कशी आली बघ.
हे बघ काय काय आणले. हे इमली कशाचं आहे? आपल्या ह्याच्या पाणीपुरीचं.
हा पण जरा गोड कर, माझं जरा गोड कर. हे मी घरात केलेलं आहे.
आणि काय काय आणले बघ. हे बघ काय आणल्या, काय आणलं बघ.
आणि हे बघ, हे पण राजस्थानीच आहे. हे आवळ्याचं मला आजच पाहिजे मिरजेला आणि हे सगळं घेऊन जायचं.
हे डबा कधी देऊ मी तुला? सगळे डबे. अगं आता खाऊ नकोस की श्रीषा.
आणि हे लिंबूचं गोड क्रसचं. आणि हे
हा हा तुम्ही खाली बसा, अहो खाली बसा की घेऊन.
लक्षित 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 काकांना दे.
हा आणि हा चला. आई उलट उलट पकडलाय.
उलटा उलटा.
हा हा हा. Birthday to you, happy birthday to you, happy birthday. थांबा ना.
बरं त्यांना.
ती काय म्हटले माहिती का?
हो, तुला पण घेऊ. बापरे, थांब आता.
कट झाला.
हो.
अहो, त्यांनी फोटो काढला ना तुमचा.
तुला cake पाहिजे असेल की?
ठीक आहे, राहू दे, राहू दे.
अगं थांब बिनू, काय करायचं? कट करू का?
फुल झाला.
नाही, थांबत टाकून द्या पाहिजे.
ए, व्हिडिओ व्हिडिओ.
ते बर्न cake केलास काय? ते फायर cake काय असते ते?
केला बघ कट.
थांबा थांबा, बरोबर. थांबा ते जरा हळू करा की.
अरे अरे, डबा चुकून बहुतेक डबा राहिला वाटतं त्यात.
अरे हो,
डबा राहिला वाटतं त्यात. चुकून डबा राहिलाय बहुतेक, चुकून चुकून राहिलाय.
चुकून राहिला तो. हा,
केकला आकार यायला पाहिजे म्हणून ठेवलंस काय?
ये दही आहे त्याच्यात.
ब्लॉक केला कोणाला?
आयुष्यात ना एखादी गोष्ट आपण दिल्यानंही समाधान वाटतं हे पहिल्यांदाच कळालं मला. कारण कधी एवढी मोठी गोष्ट मी कधीच दिलेली नव्हती, पण मला म्हणतात एवढं खुश झाले मी ती गोष्ट दिल्यानंतर, खूप समाधान झालं. आणि बघू आता नेक्स्ट काहीतरी अशाच सेवेमधनं काहीतरी काहीतरी देत जाईन मी. आणि कारण प्रत्येक वेळेला मला घ्यायची सवय होती ना, द्यायची अजूनपर्यंत सवय नाही आहे. पण म्हटलं की आता आपलंही काहीतरी सुरू आहे, सो आपणही देऊ. खरंच खूप समाधान वाटलं आणि एक वेगळ्या लेवलचा आनंद मिळून जातो आपल्याला त्यामध्ये. चला तर मग, साहेबांना आवडली हेच मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. आणि birthday ही छान झालं, पार्टीही मस्त झाली, आईस्क्रीमही एन्जॉय केला. आणि प्राजक्ता येताना लोणची वगैरे पण खूप काही काही घेऊन आलेलीच आहे येताना, त्यामुळे श्रीषाही खुश, कारण तिला आईस्क्रीम मिळालं आणि येताना ती घेऊन आलेली होती. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नाही आवडलं तरी लाईक करा. Bye bye.